नमस्कार. आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आहे आणि आजचे पाच तारखेचे महा अपडेट आहे लाडकी बहीण योजनाबद्दल. आज बघा एकवीसशे रुपये हे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. तर किती वाजता आणि कोणत्या वेळेत तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आणि बघा, एकदम चार गिफ्ट ॲट ए टाईम लाडकीच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता चार ॲट ए टाईम गिफ्ट हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, आता आज पाच तारीख आहे, तर आज मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी सोहळा आहे. मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री असा तिघांचाही शपथविधी सोहळा आज होणार आहे. तर जसंही आजचा मुख्यमंत्री, तिघही मुख्यमंत्रींचा शपथविधी सोहळा पूर्ण होईल, तर झाल्याबरोबर लगेचच आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या, सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जो आहे या पुढचा आता म्हणजे डिसेंबर महिन्याचा एकवीसशे रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे. तर बघा, आता अत्यंत आणखीन हा जो व्हिडिओ आहे आजचा तो महा आणि अतिमहत्त्वाचा आहे. तर सगळ्यात आधी, कारण की कसं व्हिडिओ सुरू झाला की लक्षात राहत नाही आणि सगळेजण व्हिडिओ बघण्यामध्ये एकदम मग्न होऊन जातात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच आठवण करून देत आहे की सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर तुम्ही नोटिफिकेशन, ऑलचं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्ही ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील.
पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्या वेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार. त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. त्याच पद्धतीनं आता एकवीसशे तर आहेतच, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये महिना आम्ही देतोय. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, जेव्हा ही योजना सुरू केली, हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे आमची मजाक करायचे, हे तर होतच नाही, हे तर जमणारच नाही, तुम्ही मूर्ख बनवताय, जुमला. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले. त्यांची थोबाड एवढी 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 झाली की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पण एकीकडे महिलांकरता आपण काम करतोय, समाजाकरता आपण काम करतोय, पण दुसरीकडे हे उबाठावाले, हे तुतारीवाले ध्रुवीकरण करतायत, वोट जिहाद म्हणतायत. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपण लाडकी बहीण योजना आणली, कधी जातीचा धर्माचा भेद केला का? लाडक्या बहीण योजनेमध्ये आमच्या मुस्लिम बहिणींना आम्ही कधीतरी म्हटलं का आम्ही तुम्हाला देणार नाही, केवळ हिंदू बहिणींना देऊ? आम्ही हिंदू बहिणींनाही दिलं, मुस्लिम बहिणींनाही दिलं, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन कोणी असलं तरी देखील आम्ही त्यांना दिलं.
तो माझ्या लाडक्या बहिणींना पाच हप्ते आम्ही भरले, पाच हप्ते. ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचा हप्ता भरला. याचं कारण ही काळी मांजरं आडवी आली असती, आचारसंहितेमध्ये बंद करा म्हणून आम्ही नोव्हेंबरचा पण हप्ता दिला. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुम्हाला वीस तारखेला मतदान झाल्यावर या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात पडल्याशिवाय राहणार नाही. आपण काही फेरफार केलाय? तिथे मला मुस्लिम महिला दिसताय, त्यांना आपको भी मिले पैसे? आपको जिनको नहीं मिले हैं उनको भी मिलेंगे. इसमें हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कोई भेदभाव नहीं है. हर योजना सबके लिए लागू की हुई है. लेकिन वो डराते हैं, संविधान बदलेगा. मुझे अभी संविधान का संविधान मला फेक दिलं, संविधान बदलणार, फेक नॅरेटिव्ह केलं लोकसभेला, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुस्लिम, ख्रिश्चन, दलित सगळ्यांना, आदिवासींना घाबरवलं. पण तुम्ही जात पात धर्मापेक्षा विकास महत्वाचा आहे. तुमच्या एरियात चांगले रस्ते, हॉस्पिटल, दिवाबत्ती, गार्डन, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे.
ज्याप्रमाणे सरकार बोलत आलेले आहे त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे सन्मान निधी हा त्यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आलेले आहे आणि असे करत साडेसात हजार रुपये अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर बघा काय होतं सरकारचं म्हणणं, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय इम्पॉर्टंट सांगायचं आहे मला बघा. समजा आता एका कुटुंबातील एक किंवा दोनच महिलांना या योजनेसाठी पात्र असताना सुद्धा असे बरेच असे कुटुंबातील अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांनी एक एक कुटुंबातील चार चार महिलांनी हे अर्ज केले आणि त्यांना सर्वांना या योजनेचा लाभ झालेला आहे. तर बघा आणखीन काय, एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला यासाठी पात्र असताना सुद्धा अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांनी म्हणजे खोटे अर्ज करून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे.
कुटुंबातील व्यक्ती कुठल्याही सरकारी कर्मचारी असेल किंवा सरकारी नोकरी करत असेल किंवा सरकारी खात्यामध्ये जर काम करत असेल तर तरीसुद्धा असे बरेच असे अर्ज आहेत की ते तरीसुद्धा त्यांनी अर्ज केलेला आहेत आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. आणखीन वार्षिक उत्पन्न ज्यांचं अडीच लाखांपेक्षा जास्त आहे असे सुद्धा बऱ्याच बहिणी आहेत, बऱ्याच महिला आहेत की त्यांनी अर्ज केले आणि त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. आणखीन कुटुंबातील व्यक्ती जर टॅक्स भरत असेल तर असे सुद्धा बरेच कुटुंब आहेत की त्या कुटुंबातील महिलांनीसुद्धा अर्ज केले आणि त्यांचे अर्ज पण मंजूर झाले आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. आणि कुटुंबात जर कोणाकडे जर फोर व्हीलर असेल, कार जर तुमच्या कुटुंबात असेल तर असे सुद्धा बऱ्याच अर्ज आहेत की त्यांच्याकडे कार असताना सुद्धा त्यांनी अर्ज केले आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे तर याप्रमाणे जर काही महिलांचं असं झालेलं असेल आणि तरीसुद्धा त्यांनी लाभ घेतलेला असेल आणि आणखीन संजय गांधी म्हणजे एकाच वेळेला जर दोन दोन योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तरीसुद्धा अशा सर्व प्रकारच्या जर अर्ज असतील तर अशा अर्जांना आता यापुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे येणार नाहीत. अशा महिला आता अपात्र असतील, कारण की त्यांनी म्हणजे जे नियमबाह्य आहेत ते त्यांना आता यापुढे हप्ता येणार नाही. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे काय तर बघा, दोन ठिकाणी जे फ्रॉड झाला होता की एका व्यक्तीने जवळजवळ काहीतरी तीस अडोतीस अर्ज भरले होते तर त्यांना संपूर्ण जसे तर तसे पूर्ण अडोतीस अड अर्ज मंजूर झाले होते आणि त्यांना पैसे आले होते. असे दोन ठिकाणी फ्रॉड झाले होते. त्याच्यामुळे आता सर्व अर्जांची स्क्रुटिनी होणार आणि सर्व अर्जांची ई के वाय सी आहे का ते चेक होणार आणि नंतरच सर्व बहिणींना मग तुमचे अर्ज मंजूर होणार आणि मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी हा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि आणखीन महत्त्वाचं अपडेट म्हणजे काय तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये पण पुन्हा सांगते मी तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आधार हे बँकेला तुमच्या बँक खात्याला लिंक करा आणि तुमचं बँक खातं हे कोणतं असलं पाहिजे हे पण मी तुम्हाला या आधील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आधार आणि बँक खातं अपडेट करा, आधार बँकेला लिंक करा, तरच तुमचं ई के वाय सी कंप्लीट होणार आहे आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आधार तुमचं ई के वाय सी करायला पाहिजे तुम्ही. जर तुमचं आधार तुम्ही ई के वाय सी नसेल केलं तर आधार ई के वाय सी करून घ्या. आणि आधार ई के वाय सी कसं करायचं तुम्हाला जे यावर माहीत नसेल तर मी यावरही व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जा आणि व्हिडिओ चेक करा, तुम्हाला तिथे सर्व माझे व्हिडिओज मिळतील की ई के वाय सी कसे करायचे, आधार ई के वाय सी करा, ration card E K Y C करा आणि तुमचं बँक खातं ई के वाय सी करा. यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन बघा आणि तुमचं ई के वाय सी कंप्लीट करा. कारण की बघा, ई के वाय सी मस्ट.
ई के वाय सी जर नसेल तर एकही रुपया नाही. आर बी आयकडून ही सूचना आलेली आहे, कारण की सरकारनेच आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला सूचना दिल्या होत्या. त्याच्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व लाडक्या बहिणींसाठी ही सूचना आहे की तुम्ही जर ई के वाय सी तुमचं जर कंप्लीट असेल तरच ही लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला सन्मान निधी हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. Ration card E K Y C कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा मी थोडक्यात परत तुम्हाला सांगते या व्हिडिओमध्ये, कारण की जर माझे हा व्हिडिओ बघायला जर माझे सर्व नवीन माझी जर ऑडियन्स या व्हिडिओसाठी जर जॉईन झाली असेल तर त्यांना काही माहिती नाही आहे, म्हणून मी तुम्हाला पुन्हा सांगते आहे की ration card E K Y C कसं करायचं. समजा तुमच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती नवीन जन्माला आली असेल किंवा समजा तुमच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती जर दिवंगत झाली असेल, सिनियर व्यक्ती जर दिवंगत झाली असेल तर तुमचं रेशन कार्ड तुम्ही ई के वाय सी करणं हे गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ई के वाय सी नाही केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. तर ज्या दुकानदाराकडून तुम्ही रेशन घेतात, रेशनचं सामान घेतात, त्या दुकानदाराकडे तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुमचं घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तिथे सांगायचं आहे की आमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी करून द्या. ते लोकं लगेच करून देतात. आणि बँक, तुमची बँकसुद्धा तुम्हाला ई के वाय सी bank खातं ई के वाय सी तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. कारण की बघा, या खात्यामध्ये ह्या प्रकारच्या जर बँक आहे तर या बँकांच्या ज्या जुन्या प्रकारच्या ज्या बँक आहे, Vijaya bank, Dena bank, Syndicate bank, Allahabad bank, Oriental bank of Commerce, United Bank of India, State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala आणि स्टेट बँक ऑफ त्रावणकोर, भारतीय महिला बँक, आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक या प्रकारच्या बँक जर तुमचं खातं असेल तर तिकडे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येणार नाही. आणि जर अशा प्रकारच्या आता जे स्क्रीनवर जे तुम्हाला दिसत आहे या राष्ट्रीयकृत बँक आहे, तर या बँकांमध्ये तुम्ही यापैकी कोणत्याही एक बँकमध्ये खातं उघडून घ्या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही भविष्यामध्ये, कारण की आता ही योजना यापुढे पाच वर्ष सुरू राहणार आहे. तर कोणत्या बँक आहे ह्या बघा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, इंडियन बँक आहे, Punjab National Bank, Union Bank of India, Punjab and Sind Bank आणि युको बँक. आणि तुमचं पोस्टातसुद्धा इंडियन पोस्ट अँड पेमेंट बँकमध्ये जरी तुमचं खातं असेल, म्हणजे पोस्टात खातं असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर तुम्हाला जर नाही समजलं तर तुम्ही स्क्रीनशॉट पटकन घेऊ शकतात. माझ्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकांची लिस्ट दिली ती तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या ते लक्षात राहील आणि तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहील की कोणत्या कोणत्या राष्ट्रीयकृत बँक आहे की तिथे तुम्ही खातं उघडू शकतात आणि कोणत्या बँक आहे की तिथे तुमचं जर खातं असेल तुम्हाला ते बंद करायला पाहिजे. जर असे तुम्ही सर्व हे ई के वाय सी कंप्लीट केले आणि सर्व अपडेट केलं तर तुमच्या खात्यामध्ये आता यापुढे येणार आहे जे बघा डिसेंबरचा एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार आणि ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही नाही आला अशा बहिणींना साडेसात हजार रुपयेसुद्धा मिळणार. डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये पण मिळणार आणि अन्नपूर्णा योजनेचे अडीच हजार रुपये ते आहेत ते पण मिळणार आणि दिवाळी बोनस जे आहे साडेपाच हजार रुपये तो सुद्धा मिळणार आहे. तर अशा सर्व बहिणीने तुमचं सगळं कंप्लीट करून घ्या लवकरात लवकर, कारण की आता आजपासून पाच तारखेपासून सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर तुमचं राहिलं असेल ई के वाय सी, तुम्ही सगळं पटापट ई के वाय सी कंप्लीट करा. मी सर्व म्हणजे बँक खातं ई के वाय सी कसं करायचं, ration card E K Y C कसं करायचं, आधार card E K Y C कसं करायचं, यावर सर्व याच्यावर मी व्हिडिओज बनवलेले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.